निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Rajgurunagar येथे दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेली गोद्रा गुजरात येथील आंतरराज्य टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. दिनांक 2/12/2025 रोजी खेड नगर परिषद निवडणूक अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचं पथक सरकारी वाहनानं खेड पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना होलेवाडी, तालुका खेड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत होलेवाडीचे अलीकडे पुणे नाशिक हायवे रोडच्या पुलाजवळून पुणे बाजूकडे जाणारे सर्व्हिस रोडवर एक टाटा टेम्पो संशयित स्थितीमध्ये उभा असल्याचं आढळून आलं. स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनं सरकारी वाहन सदर टेम्पोच्या जवळ उभे करून सदर टेम्पोची क्लीनर साईडनं सदर टेम्पोमध्ये 5 इसम आढळून आले. त्यांच्याकडे चौकशी करत असताना त्यातील 2 इसम जे आहेत ते क्लीनर साईडनं अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. त्यातील 3 इसमांना पोलीस पथकानं जागीच पकडून त्यांना त्यांचं नाव व पत्ता विचारला तेव्हा त्यांनी त्यांचे नाव इरफान अब्दुल हमीद दुर्वेश, वयवर्ष 42, राहणार पोलंड बाजार, वालेपडिलिया नंबर 1, गोद्रा, तालुका बी डिव्हिजन, जिल्हा पंचमहल, राज्य गुजरात. त्याचबरोबर दुसरा आरोपी मोहम्मद अली हुसेन रेहमत, वयवर्ष 21, राहणार पोलंड बाजार, वालेपाडेलिया नंबर 1, गोद्रा, तालुका बी डिव्हिजन, जिल्हा पंचमहल, राज्य गुजरात. तिसरा आरोपी उमर फारूक अब्दुल सत्तार जाडी, वयवर्षे 36, गेहेनी पलोट, वेझलपूर, गोद्रा, तालुका बी डिव्हिजन, जिल्हा पंचमहल, राज्य गुजरात. तर चौथा आरोपी जो आहे तो जुनेद, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही. जुनेदचा मित्र, पाचवा आरोपी जो आहे तो जुनेदचा मित्र, नाव पत्ता माहीत नाही असे असल्याचं सांगितलं. सदर इस्मांची हालचाल ही संशयास्पद वाटल्यानं सदर टेम्पो नंबर GJ 16 AU 4011 वाहनाची झडती घेतली असता वाहनाचे केबिनमध्ये स्क्रू ड्रायव्हर, गज, रॉड, कटावणी, बॅटरी, त्याचबरोबर लोखंडी धार असलेली पट्टी, कटर, लोखंडी धारदार चॉपर असा मुद्देमाल मिळून आलाय. मिळून आलेल्या साहित्याबाबत संशयित इस्माकडं विचारपूस केली असता त्यांनी समाधानकारक उत्तरं दिली नाही. सदर संशयित इस्मांबाबत माहिती घेतली असता यापूर्वी त्यांच्यावर गुजरात राज्य, त्याचबरोबर आळेफाटा, मंचर, सिन्नर व इतर ठिकाणी खालीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याचं दिसून आलंय. त्याचा आळेफाटा येथे देखील 303/2 नुसार गुन्हा दाखल आहे.
यामध्ये भारतीय दंड विधान 300 कलम 379 नुसार आळेफाटा येथे एक गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर मंचरमध्ये भारतीय न्याय संहिता कलम 303 नुसार 303/2 यानुसार गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर 2017 साली देखील भारतीय दंडविधान कलम 379 नुसार गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर सिन्नर तालुक्यामध्ये म्हणजे सिन्नर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 303/2 नुसार गुन्हा दाखल आहे. 2010मध्ये देखील सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंडविधान कलम 114, 380, 427, 457, 511 नुसार गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर थासरा केंद्रा जिल्हा म्हणजे गुजरातमध्ये देखील 2010मध्ये गुन्हा दाखल आहे. भारतीय दंडविधान कलम 114, 379, 447 कलमांनुसार गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर तेथेच त्याच पोलीस स्टेशनला भारतीय दंडविधान कलम 114, 379, 447 नुसार 2011मध्ये गुन्हा दाखल आहे. गोधरा टाऊनमध्ये देखील 2008मध्ये भारतीय दंडविधान कलम 114, 379 या कलमान्वये गुन्हे दाखल आहेत. तेथे जवळपास 10 गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. म्हणजेच अतिशय सराईत दरोडेखोर असल्याचं या ठिकाणी निष्पन्न या वरील गुन्ह्यांनुसार होत आहे. सदर इसम हे दरोडा टाकण्याच्या उद्देशाने किंवा गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असताना टेम्पोमध्ये वरील साहित्यांसह संशयितरित्या मिळून आल्यानं त्यांच्याविरुद्ध खेड पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 310/4, 310/5 याप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास आता वरिष्ठांच्या आदेशानं खेड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश गरड हे करणार आहेत. सदर इसमांनी 14/11/2025 रोजी शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीत कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील गुडलक हॉटेलच्या जवळ SP petrol पंपामध्ये लावलेल्या ट्रकमधून 5,16,658 रुपये किमतीचे टायर चोरी केल्याचे तपासात आता निष्पन्न झाले. त्याबाबत शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 781/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303/2 याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरची कार्यवाही ही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीपसिंह गिल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिळीमकर, अविनाश शिळीमकर साहेब, खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, विक्रमसिंह तापकीर, पोलीस हवालदार राजू मोमीन, संदीप वारे, जनार्दन शेळके, तुषार पंदारे, संजू जाधव, संदीप वारे, अतुल डेरे, हेमंत विरोळे, सागर धुमाळ, अक्षय नवले, तसेच खेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सिंग सिसोदे, पोलीस हवालदार सती संतोष मोरे, एम कुडेकर, बी बिडकर, निलेश कोळसे, संकेत कवडे यांनी ही कारवाई केली आहे. Rajsatta News bureau, Manchar.